डोंबिवलीतील घार्डा सर्कल येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्याचे अनावरण मोठ्या उत्साहात होणार आहे. हा अनावरण सोहळा 17 मार्च रोजी सायंकाळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडणार आहे. यावेळी हजारो शिवप्रेमी आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. अनावरणाच्या पूर्वसंध्येला कल्याण ग्रामीण आमदार राजेश मोरे यांनी स्थळाची पाहणी केली असून आणि सर्कलच्या मध्यभागी उभारण्यात येणाऱ्या या पुतळ्याच्या उभारणीसाठी शासनाने महानगरपालिका क्षेत्रातील मूलभूत सोयी आणि सुविधांअंतर्गत अनुदानातून मिळालेल्या 1,44,99,552 रुपयाचा निधी खर्च करण्यात येत आहे. येत्या 17 मार्चला छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती दिनी पुतळ्याचे अनावरण करण्यात येणार असून नागरिकांना या ऐतिहासिक सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.
आभार मानतात. त्यांचं जेवढं आभार माना तेवढं कमीच आहेत की अनेक विकास कामं सन्माननीय साहेबांच्या हस्ते झालेली आहेत आणि आज आमच्या राजाचं अश्वरूढ पुतळ्याचं उद्या अनावरण होणार आहे. सर्व माझी नागरिकांना विनंती आहे की त्याचा न भूतो न भविष्य असा उद्याचा सायंकाळी 7 वाजता सोहळा पार पडणार आहे. सर्वांनी इथं उपस्थित राहावे. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे गायक नंदेश उमापी आहेत, आपले हिंदूचे अध्यक्ष सन्माननीय देसाई साहेब आहेत, वारकरी संप्रदायाचे आळंदीचे अध्यक्ष आहेत. असे अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणारे सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे.
Bureau report, Janshakti, Dombivli.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.